सध्या कबरीवरून सर्वत्र तणावाचे वातावरण असून त्यात रमजान ईद आणि गुढीपाडवा आठ दिवसांवर येऊन ठेपला आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी पोलीस आयुक्तालयात शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी उपायुक्त नितीन बगाटे यांनी समाजकंटकांना थेट इशारा दिलाय. शहर शांत ठेवण्यासाठी पोलीस दिवसरात्र रस्त्यावर आहेत. जर कोणी गडबड करण्याचा प्रयत्न केला, बाहेरून येणाऱ्या त्या पाच पन्नास जणांनाही कोणत्याही बिळात कसे घालायचे हे आम्हाला चांगले माहीत आहे. पोलीस कायद्याचा बडगा दाखवायला कमी पडणार नाही, असं बगाटे यांनी सुनावलं आहे.
बैठकीला माजी खासदार इम्तियाज जलील, उपायुक्त शिवसेनेचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी पोलीस परवानगी, दुचाकी रॅलीला परवानगी यासह रेकॉर्डवरील गुन्हेगारांची परेड घेण्याची सूचना केली. शिवसेना उबाठा गटाचे महानगर प्रमुख राजू वैद्य यांनी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीत बंदोबस्त चोख ठेवण्याची सूचना मांडली. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन मुल्ला यांनी ईदच्या दिवशी वेळेवर लाईट आणि पाणी देण्याची मागणी केली. मीना बाजार हमखास मैदानावर भरवा अशी मागणी मोनिका मोरे यांनी केली. पैठणगेट रस्त्यावरील हातगाड्या मध्यभागी लावण्यास मज्जाव करण्याचा मुद्दा युसुफ मुकाती यांनी मांडला. छावणी बारापल्ला गेट येथे बंदोबस्त नेमून एकतर्फी वाहतूक करावी अशी मागणी माजी महापौर रशीद मामू यांनी केली. बाबासाहेब डांगे, शेख अख्तर, गुलाब पटेल, अफसर खान, अर्शद मदनी, मोनिका मोरे, बाळासाहेब थोरात यांनी विविध समस्या मांडल्या. बाळासाहेब थोरात यांनी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीला बंदोबस्त द्यावा आणि मनपाने मिरवणूक मार्गावरील अतिक्रमणे काढून टाकावीत अशी मागणी केली. या बैठकीला विशेष शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप यांच्यासह संपत शिंदे, मनोज पगारे, धनंजय पाटील, रणजित पाटील आदींची उपस्थिती होती. तर विशेष शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांनी सूत्रसंचालन केले.
संवेदनशील शहर आहे, तिथे आम्ही योग्य प्रमाणात डेली रूट मार्च बऱ्याच ठिकाणी आम्ही नाकाबंदी केलेली आहे, चेक पॉईंट्स लावलेले आहेत. त्याचबरोबर स्वतः आम्ही पैदल पेट्रोलिंग करत आहोत. आमचे वरिष्ठ अधिकारी सी पी साहेब तसेच इतर पूर्ण स्टाफ आमचा रोज संध्याकाळी पैदल पेट्रोलिंग करत आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी जाऊन लोकांमध्ये जनजागृती करत आहे. हिंदू मुस्लिम एकतेचा एक संदेश आम्ही या शहरात रोज फिरून देत आहोत. तसेच या शहरातील लोकांमध्ये, सामान्य माणसामध्ये आम्ही एक विश्वास जागृत करत आहोत की छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस हे आपल्या पाठीशी आहेत. त्याचबरोबर आम्ही मोहल्ला कमिटी मीटिंग पण घेतल्या. बरेचसे जे इथले उद्योजक आहेत त्यांच्या तसेच इथल्या मार्केट कमिटीच्या मीटिंगसुद्धा बऱ्याच प्रमाणावर घेण्यात आलेलं आहे आणि सर्वांनी पोलिसांच्या सोबत राहून या शहरात शांतता प्रस्थापित करावी असा एकंदर आम्ही मेसेज शहरामध्ये पसरवलेला आहे आणि शहरात सध्या शांतता आहे.
प्रत्येक भागातली माहिती मिळवण्यासाठी आपण पोलीस मित्रांची मदत घेतो.
निश्चितपणे एक सामान्य माणूससुद्धा एक पोलीसच आहे. इथले प्रत्येक पोलीस मित्र, इतर नागरिक, विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा प्रिपरेशन करणारे स्पर्धक हे सुद्धा, याचबरोबर इथले मार्केटमधले लोक, हे सर्वांकडून वेळोवेळी बऱ्या वाईट गोष्टींच्या हालचालींबद्दल आम्हाला माहिती मिळत आहे आणि त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वार सुरू आहे, त्याच्यावर कशा पद्धतीने आपण निर्बंध घालणार?
हे बघा, कोणती दंगल घडण्याच्या पहिले आजकाल सगळ्यात पहिले सोशल मीडियावर चुकीचे पसरवल्या जाणारी माहिती आणि मेसेजेस यांचीच एक सोशल मीडियावर दंगल घडून येते आणि त्यानंतर रस्त्यावरती दंगल घडू शकते. पण अशा परिस्थितीत आम्ही आमचं सायबर पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशनचे सायबर सेल यांच्याकरवी आम्ही पूर्णपणे जे सोशल मीडिया आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि असे सहाशे साडेसहाशे पोस्ट आम्ही त्यात सोशल मीडियावरील डिलीट केलेले आहेत. तसेच यात चार गुन्हे देखील दाखल केलेले आहेत.